ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
महादेवीसाठी जयसिंगपुरात मूक मोर्चा, सर्वधर्मीय, सर्वपक्षीय आणि ग्रामस्थांचा सहभाग. गुजरातमधील वनताराकडे सुपूर्द केलेल्या नांदणी तालुका शिरोळ येथील महादेवी माधुरी हत्तीनीचा ताबा परत स्वस्तिश्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी मठामध्ये द्यावा यासाठी जयसिंगपुरात सर्वधर्मीय सर्वपक्षीय मूकमोर्चा काढण्यात आला. यानंतर पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांना निवेदन देण्यात आलं.
शनिवारी सकाळी नऊ वाजता गल्ली क्रमांक चार येथील श्री पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिर येथून या मूकमोर्चाला प्रारंभ करण्यात आला. मोर्चात सहभागी झालेल्या सर्व धर्मीय, सर्व पक्षीय, सामाजिक संस्थांच्या पदाधिकाऱ्यांनी काळी फीत लावून या घटनेचा निषेध व्यक्त केला. हा मूकमोर्चा स्टेशन रोड, गांधी चौक, क्रांती चौक मार्गे गल्ली क्रमांक तेरामधून विक्रमसिंह राजे क्रीडांगणावर पोहोचला. यावेळी सर्व धर्म पक्ष आणि तमाम शहरवासियांच्या वतीनं पोलीस निरीक्षक हाके यांना निवेदन देण्यात आलं. या मूकमोर्चात संजय पाटील यड्रावकर, गणपतराव पाटील, सावकार मातनाईक, अस्लम फरास, गोवर्धन डब दबडे गोवर्धन दबडे, संभाजी मोरे, सुनील पाटील मजलेकर, दादा पाटील चिंचवाडकर, राजेंद्र नांद्रेकर, मिलिंद शिंदे, संजय पाटील कोथळीकर, प्रकाश झेले, राहुल बंडकर, पराग पाटील, प्रेमला मुरगुंडे, मदनावली चौगुले, मिलिंद भिडे, रमेश येळगुडकर, सुनील ताडे, स्नेहल कुलकर्णी, अर्चना भोजने, प्रियांका धुमाळे, भगवंत जांभळे, विठ्ठल मोरे, सागर मातनाईक, वासुदेव भोजने, चंद्रकांत जाधव हुनकीकर यांच्यासह सर्व पक्षीय पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.